नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सारंग आणि सावलीला एकत्र येऊ न देता सारंग आणि सावलीमध्ये आडकाठी घालणाऱ्या ऐश्वर्याचा माज आता सावली कसा उतरवते आणि प्रेमाने आता सारंगची काळजी घेत असताना सावलीने सारंगसाठी आणलेले पाणी ऐश्वर्याने फेकून देताच आता ऐश्वर्याला त्याचा जाब विचारताच आता ऐश्वर्या जोराने सावलीला मारण्यासाठी कसा हात उगारते आणि ऐश्वर्याचा तो हात आता स्वतःच्या हाताने अडवून पहिल्यांदा ऐश्वर्याला जन्माची अद्दल घडवून ऐश्वर्याला आता सावली कशी तिची लायकी आणि किंमत दाखवून देते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ऐश्वर्याला अजिबात न घाबरता न जुमानता सावली कशी सारंगची काळजी घेते आणि प्रेमाने सावली सारंग कसे एकत्र येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता काही जरी झालं तरी सावली आणि सारंगला येऊ आ एकत्र येऊ द्यायचं नाही याचा आता ठाम निश्चय ऐश्वर्याने केलेला असतो. काहीही करून आता या पोरीला या घरातून हाकलूनच द्यायचं असा ठाम निर्धार करतात ऐश्वर्या आता सावलीवरती जातीने लक्ष ठेवून असते. आणि इकडे आता मात्र त्याच वेळेस आता जगन्नाथने सावली आणि सारंगची पत्रिका बघितलेली असते आणि त्या पत्रिकेमध्ये सारंग आता पुन्हा त्याच्या आयुष्यात प्रेमाची नवीन पालवी फुटणार आहे आणि सारंगच्या आयुष्यात प्रेमाची नवीन पालवी फुटून पुन्हा एकदा सारंग हा प्रेमात पडताना त्या पत्रिकेमध्ये सगळं काही जगन्नाथला समजलेलं असतं आणि जगन्नाथ विचार करतो की सारंग पुन्हा प्रेमात पडणार आहे, म्हणजे आता सारंगच्या अवतीभोवती फक्त एकच मुलगी आहे आणि ती म्हणजे माझी लेक सावली, हे आता जगन्नाथला समजलेले असते. आणि जगन्नाथला आता हे देखील समजलेलं असतं की सावली आणि सारंग यांच्यामध्ये प्रेमाची पालवी फुटणार आहे, पण त्यामध्ये खूप अडथळे येणार आहेत आणि जेवढे सारंग आणि सावलीच्या प्रेमामध्ये अडथळे येतील तेवढेच तेवढ्याच वेगाने ते दोघे पुन्हा असे एकत्र येणार. यासाठी आता दोघांच्याही मध्ये अडथळे यायलाच हवे हे आता जगन्नाथच्या लक्षात आलेले असते आणि त्यासाठी हे अडथळे फक्त एकच माणूस आणू शकतो आणि ती म्हणजे तिलोत्तमा मेहेंदळे. यासाठी आता जगन्नाथने तिलोत्तमाला कॉल केलेला असतो आणि तिलोत्तमाला कॉल करून आता ते सगळं पत्रिकेतील सारंगच्या आयुष्यातील भविष्य आता जगन्नाथने तिलोत्तमाला सांगितलेलं असतं आणि तिलोत्तमाला सारंग आणि सावलीमध्ये जे प्रेम चाललंय त्यासाठी आता जागे केलेली असते. इकडे आता तिलोत्तमाला जगन्नाथने सांगितल्यामुळे मोठा धक्का बसलेला असतो आणि खरोखरच ही पोरगी सारंगला आपल्या जाळ्यात ओढून सारंगला प्रेमाच्या जाळ्यात अडकवणार का हा प्रश्न.
आता पडून तिलोत्तमा काळजी करून विचार करत असते आणि त्याच वेळेस आता तिलोत्तमा ही ऐश्वर्याला बोलावते आणि आता काही जरी झालं तरी या पोरीला घराच्या बाहेर काढायचंच ऐश्वर्या, आणि त्यासाठी तुझ्या डोक्यात जर काही प्लान असेल तर तो सांग, असे आता तिलोत्तमा बोलतयाच. ऐश्वर्या म्हणते की मॉम, त्या पोरीला कसं घराबाहेर काढायचं ना याचा तर मी विचार करीलच, पण तरीसुद्धा सध्या माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. सारंग काही मॉम तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि आपण जर सारंगच्या दुसऱ्या लग्नाचा विचार केला आणि सारंगने जर तुमचं म्हणणं ऐकलं तर आपण सारंगचे दुसरे लग्न करू शकतो आणि सारंगचे जर दुसरे लग्न केले त्याच वेळेस ही पोरगी या घरातून गेलेली असेल आणि तिचं सगळं काही संपलेलं असेल. आता तिलोत्तमाला देखील ऐश्वर्याचे म्हणणे पटलेले असते. ऐश्वर्या म्हणते की तोपर्यंत ही पोरगी सारंगपासून कशी लांब राहील ना याची मी काळजी घेईल मॉम, तुम्ही काही काळजी करू नका. इकडे आता सगळ्यांच्या नजरा चुकवून सगळ्यांना आता गाफील ठेवत अंधारामध्ये इनडायरेक्टली लपून छपून सावली आता सारंगची काळजी घेत असती. सा सारंगला काय हवं आणि काय नको हे सगळं आता सावली बघत असते. सारंगने देखील आता सावलीचे हातचे थालीपीठसुद्धा खाल्लेलं असतं आणि प्रेमाने आता जर काही आपल्याला लागलं तर तुम्ही मला फोन करा असे सावली सांगून तेथून निघून जाते. आणि आता सावली सारंगसाठी ब्रेकफास्टसुद्धा नेहमीप्रमाणे त्याला देत असते. सारंगची हवी ती सगळी काळजी आता घेत असताना इकडे मात्र ऐश्वर्या आता सावलीवरती नजरच ठेवून असते. आणि आता इकडे तिलोत्तमासुद्धा सावलीला सारंगपासून लांब राहण्यासाठी दम भरवत असते आणि नक्कीच आता सावलीमध्ये काहीतरी बदल झाला आहे आणि सावली तिच्या मनात काहीतरी दडवून ठेवते हे आता सावलीकडे बघत सारंगच्या लक्षात येत असतं, पण सावली काही सांगायला तयारच नसते. इकडे आता सावली प्रेमाने सारंगची काळजी घेत असताना हळूहळू सारंगसुद्धा आता सावलीकडे सरकत असतो आणि सावलीकडे आकर्षित होत असतो. खरंच प्रेमाने सा सावली आपली किती काळजी घेते हे आता सारंगला चांगलंच कळू लागलेलं असतं. आणि त्यानंतर इकडे मात्र तिलोत्तमा ही अखेर सारंगच्या लग्नाचा विषय काढायला आता सारंगकडे येते आणि आता सारंगला म्हणते की हे बघ सारंग, खऱ्या अर्थाने अजून तुझं लग्न झालेलं नाही आणि जर तुला तुझ्या मनासारखी मुलगी जर मिळाली तर आपण तुझं लग्न करून पुन्हा तिला या घरात सून म्हणून आणू. तसंही या पोरीचं आपल्या घरामध्ये आता काही स्थान राहिलेलं नाही. तेव्हा आता सारंगला मोठा धक्का बसतो, पण तिलोत्तमा आता सारंगला काही बोलूच देत नसते. त्यानंतर आता सावलीला मात्र तिलोत्तमाने आणि ऐश्वर्याने जे काही सांगितलं त्याचा आता खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि या दोघी तर आता सारंग सरांचं लग्न करायला निघाल्यात, यामुळे आता सावलीला देखील खूप राग आलेला असतो. इकडे आता नेहमीसारखं सारंग सरांना सकाळी सकाळी काय लागतं काय नाही याची सगळ्या गोष्टीचा आता अभ्यास करून सावली ही प्रत्येक गोष्ट सारंगच्या रूममध्ये आणून ठेवत असते आणि नेहमीप्रमाणे सावलीने सारंगला पिण्यासाठी आता पाण्याचा जारसुद्धा भरून ठेवलेला असतो. पण आता ऐश्वर्या ते सगळं बघते आणि आता सारंग त्याच्या रूममध्ये नसताना ऐश्वर्या तो सगळ्या पाण्याचा जार आता शेजारीच असलेल्या कुंडीमध्ये टाकते आणि मोकळा जार ठेवून पुन्हा आता ऐश्वर्या तिथून बाजूला निघून जाते. इकडे आता सारंग त्याच्या रूममध्ये येतो आणि पाणी नसल्याचे बघताच आता सारंग हा सावलीला कॉल करतो आणि म्हणतो की सावली, जरा माझ्या रूममधून पाणी घेऊ रूममध्ये पाणी घेऊन येतेस का? तेव्हा आता सावलीला देखील अचंबा वाटतो. सावली म्हणते की आत्ताच तर मी सारंग सरांच्या रूममध्ये पाणी नेऊन ठेवलं होतं, तरीसुद्धा पुन्हा आता सावली पाणी घेऊन येते आणि आता सारंगच्या रूममध्ये येताच तो जार रिकामा असल्याचे सावली बघते. आता त्या जारकडे बघत सावली सारंगला म्हणते की सर, पण मी या जारमध्ये तुम्हाला आत्ता मगाशीच पाणी आणून ठेवलं होतं. तेव्हा आता सारंगसुद्धा सावलीकडे बघतो आणि शेजारीच असलेल्या कुंडीत आता कुणीतरी पाणी टाकल्याचे सावलीला दिसलेलं असतं. त्यानंतर मात्र सावली काहीच बोलत नाही आणि पुन्हा तो पाण्याचा जार घेऊन ग्लास भरवत आता सावली तो ग्लास सारंगला प्यायला देते आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्या तिथे येते आणि सावलीला रंगेहात पकडते आणि लगेच आता ऐश्वर्या म्हणते की वा वा, सारंगची सेवा करण्याच्या बहाण्याने तू कायम त्याच्या अवतीभोवती घुटमळत असते आणि फिरत असते. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की वहिनी, तू हे काय बोलतेस? तर आता ऐश्वर्या म्हणते की सारंग, तुला हिचं कळत नाही आहे, हिचं वागणं, आणि ही पोरगी तुला नाटक करून प्रेमात अडकवू पाहते आणि तुला माहिती आहे का, महाशिवरात्रीच्या दिवशी या पोरीने कुठल्या तरी ती मंदिरात जाऊन तुझ्यासाठी अभिषेक किंवा काही व्रत वगैरे केलं होतं. तुझं वाईट व्हावं ना सारंग म्हणून तिने कुठल्या तरी मंदिरात जाऊन पूजा केली होती सारंग, आणि मला मा खात्री आहे सारंग, ती कुठली तरी पूजा करून तुझा जीव घेण्याचा प्रयत्न करते सारंग, आणि तुझ्यावर जे काही संकट येतात ना ते संकट फक्त याच मुलीमुळे येतात अशी मला आता खात्री झाल्याची ऐश्वर्या आता सारंगला सांगते. आणि ते ऐकताच आता सावलीला राग येतो आणि पटकन आता सावली मोठ्याने म्हणते की ऐश्वर्या मॅडम, काय बोलताय तुम्ही? अहो त्यांची तब्येत कशी आहे अजून, आणि त्यांच्या तुम्ही डोक्याला कशाला त्रास देता असे म्हणत सावली आता ऐश्वर्याचा हात धरून ऐश्वर्याला सारंगच्या बेडरूममधून बाजूला आणते. त्यानंतर आता बाहेर येतात सावली आता ऐश्वर्याला म्हणते की काय चाललंय ऐश्वर्या मॅडम तुमचं, तुम्ही का माझ्यामध्ये ये येण्याचा प्रयत्न करताय आणि मी सारंग सरांच्या रूममध्ये पाण्याचा जार भरून ठेवला होता, मग अचानक त्या जारमधील पाणी गेलं कुठं आणि तो जार रिकामा कसा झाला? ते ऐकून ऐश्वर्या म्हणते की म्हणजे तू माझ्यावरती संशय घेतेस. आणि आता ऐश्वर्याला राग येतो आणि रागाने ऐश्वर्या सावलीला मारण्यासाठी हात उगारते. पण त्याच वेळेस आता सावलीला देखील ऐश्वर्याचा राग आलेला असतो आणि ऐश्वर्याने उगारलेला हात सावली आपल्या हाताला धरून अडवते आणि ऐश्वर्याचा हात पिरगळवत आता सावलीने सुद्धा ऐश्वर्याला आता तिसरा मोठा झटका दाखवलेला असतो. सगळ्या काही मानपान आणि सन्मान विसरून ही आपल्या आणि सारंग सरांच्या आयुष्याच्या मध्ये येते आणि आपल्याला सारंग सरांपासून दूर करण्यासाठी प्रयत्न करते आणि सारंग सरांच्या दुसऱ्या लग्नाचा निर्णय आणि विचार देखील तिलोत्तमा मॅडमच्या डोक्यात हिनेच घातला. हे सगळं आता सावलीला आठवून सावलीने आता ऐश्वर्याचा हात पिरगळवलेला असतो. तर आता सावली ही ऐश्वर्याला पहिल्यांदा भयानक शिक्षा देऊन ऐश्वर्याला तिची किंमत आणि जागा कशी दाखवून देते. ऐश्वर्याला लायकी दाखवत आता सावली कशी पुन्हा सारंगची होणार.